नमस्कार, सत्यार्थ महाराष्ट्रामध्ये मी रुपेश पाटील पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. प्रेक्षक मित्र हो, काल सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये जो कार्यान्वित झालेला I C U आहे तो सेन्सर तात्काळ बंद झाल्यामुळे त्या ठिकाणी फार मोठी हानी झाली असती. मात्र येथील काही युवा सजग कार्यकर्त्यांनी तात्काळ धाव घेत त्या ठिकाणी असलेल्या पेशंट्सना बाहेर काढलं आणि जीवित जी होणारी हानी होती ती वाचवली आहे. खरं तर उपजिल्हा रुग्णालय हा नेहमीच सावंतवाडीत नाही तर संपूर्ण तळकोकणातला चर्चेत असलेला विषय आहे, कारण गेली अनेक वर्ष या ठिकाणी फिजिशियन नाही आणि अनेक प्रकारचे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांची या ठिकाणी वानवा आहे. किंबहुना साध्या साध्या औषधांसाठी आणि साध्या साध्या उपचारासाठी सुद्धा अनेक पेशंट यांनी शेवटचा श्वास त्या रुग्णालयात घेतला. दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की हे रेफरल रुग्णालय आहे. काहीही झालं तरी डायरेक्ट गोवा बांबोडी या ठिकाणी डॉक्टर पेशंट्सना त्या ठिकाणी रेफर करतात. सावंतवाडीमधील एक सजग डॉक्टर, सामाजिक कार्यकर्ते आणि खरोखरच एक संवेदनशील व्यक्तिमत्व म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते डॉ.जयेंद्र परुळेकर साहेब आपल्यासोबत आहेत. गेली अनेक वर्ष सावंतवाडीच्या पर्यावरण असेल, तळकोकणातलं पर्यावरण असेल, इथली आरोग्य व्यवस्था असेल, इथली सामाजिक व्यवस्था, शैक्षणिक व्यवस्था, या सगळ्या व्यवस्थेविरुद्ध बुलंद असा आवाज उठवणारं हे व्यक्तिमत्व आहे. डॉक्टर साहेब नमस्कार, सत्यार्थमध्ये मी आपलं स्वागत करतो. खरं तर गेली अनेक वर्ष आपण सातत्याने आवाज उठवता आहात आणि काल सुद्धा कदाचित दोन चार पेशंट्स आपले जीव गमावण्याची भीती होती. मात्र काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी I C U जो उभारला जातोय तो पूर्ण कार्यान्वित पण झालेला नाहीये आणि तो काल अचानक सेन्सर गेल्यामुळे बंद पडला. प्रचंड मोठा आवाज झाला, पण सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव असतील, युवा रक्तदाताचे देव्या सुरेज असतील, यांनी धाव घेत त्या ठिकाणी पेशंट्सना बाहेर काढलं आणि जीव वाचवला. या सगळ्या यंत्रणेबद्दल सर काय सांगाल?
मुळात हा एक क्रूर विनोद आहे. जनसामान्यांच्या आरोग्याची म्हणजे तीन तेरा वाजवलेत या लोकांनी.
हे सगळी जी नाटकं आहेत ना की सेन्सर लावले त्या आयसीयूला आणि मग तो लाखो करोडो रुपयाचा खर्च, ह्याची आधी मुळात गरज आहे का, हा प्रश्न आहे.
बरोबर.
हा, आयसीयू मध्ये इक्विपमेंट्स पाहिजेत, हो पाहिजे, पण सेन्सर पाहिजे का? त्याचं उत्तर नाही असं आहे. आयसीयू मध्ये फिजिशियन पाहिजे, आयसीयू मध्ये खरं कार्डिओलॉजिस्ट पाहिजे.
येस.
म्हणजे तुमच्याकडे देवारा आणि देवारा देवत नाही आणि गप्पा होतात की देवारा कसा आणि देवाराचा हा भाग तुटला वगैरे.
काय फायदा
अरे पण मुळात तो देवाराच नाही, कारण I C U, intensive cardiac care unit, ह्याला महत्वाचा डॉक्टर कोण आहे? कार्डिओलॉजिस्ट. तो तर इथे येणारच नाही, मी सांगतो, it's not possible. D M cardiologist म्हणजे बारावी नंतर जवळपास बारा वर्ष शिक्षण घेतलेले हे अतिउच्च शिक्षित डॉक्टर हे सहसा अशा ग्रामीण भागात येताना दिसत नाही, उभ्या महाराष्ट्रात दिसत नाही. मग मग काय पाहिजे? निदान एमडी मेडिसिन किंवा आता आयसीयू मध्ये कोर्सेस केलेले डिप्लोमा ॲनेस्थेटिस्ट, एमडी ॲनेस्थेटिस्ट, ज्यांना इंटेन्सिव्हिस्ट असं नाव आहे.
तर
इंटेन्सिव्हिस्ट म्हणजे ते एमडी मेडिसिन नसतात पण ते इंटेन्सिव्हिस्ट असतात. त्यांना आयसीयू मध्ये काय करायचं, ऐन वेळेला जी एंडोट्रेकियल ट्यूब आहे, ऐन वेळेला काही प्रोसिजर्स आहेत, सेंट्रल लाईन कशी घ्यायची, हे अतितातडीचे जे रुग्ण असतात त्यांच्यावर ट्रीटमेंट करण्यासाठी हे वेगवेगळे कोर्सेस आहेत इंटेन्सिव्हिस्टसाठी.
पेशंट
असे इंटेन्सिव्हिस्ट आणा, मग काय होईल तर आज हार्ट अटॅक पासून ज्या ज्या पेशंटना अतितातडीची इमर्जन्सी सेवा लागते ती ट्रीटमेंट इथे होईल. हा, त्यातल्या काहींना अँजिओप्लास्टी लागत असेल, अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी लागत असेल ते नंतर पुढे रेफर करता येते. कॅथलॅब खरी या जिल्ह्याला कॅथलॅब मिळालेली साडेआठ कोटी रुपयांची, कुठे? ओरसच्या आपल्या सिव्हिल हॉस्पिटलच्या बागे.
जिल्हा.
हा, जमीन नाही म्हणून ते पुन्हा पैसे गेले सोलापूरला.
अरे बाप.
ही कर्मदरिद्रता आहे. पालकमंत्री हे जे इतर आमदार हे काय करत होते? कॅथलॅब या जिल्ह्यात येणार होती. कॅथलॅबचं महात्म्य काय, तर ज्या पेशंटला हार्ट अटॅक आलाय किंवा ज्या पेशंटला हार्ट अटॅक येऊन गेलाय त्याची अँजिओग्राफी करून त्या कोरोनरी ज्या आहेत म्हणजे हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्याच्यात ब्लॉक्स आहेत का हे बघितलं जातं, आणि जर ब्लॉक्स असतील तर तिथे प्लास्टिक केली जाते, तिथे तो स्टेंट टाकला जातो. ही आता फार म्हणजे आहे ती एक मेजर प्रोसिजर, पण आता इतका अनुभव आहे की ती फार कठीण आणि त्याची काठिण्य पातळी कमी झाली. मला सांगायचं असं आहे की इथे सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात सब डिस्ट्रिक्ट जे हॉस्पिटल आहे तिथे आयसीयू व्यवस्थित इक्विपमेंट असावे, पण तिथे फिजिशियन किंवा इंटेन्सिव्हिस्ट असावे, ते नाहीच आहेत. अहो इथे खरं एक मेडिकल सुप्रिटेंडंट, आणि सतरा डॉक्टर्स अशी पदं आहेत.
बरोबर.
आज किती आहेत? आज म्हणजे अनेक वर्ष, तर एक मेडिकल सुप्रिटेंडंट आणि चारच डॉक्टर्स आहेत. चार म्हणजे एकंदर पाच डॉक्टर, आणि उरलेले चार डॉक्टर हे कंत्राटी पद्धतीने दिले, ते त्यांच्यावर कुठलंही बंधन नाही.
पण
बरं, त्या कंत्राटी पद्धतीने जे डॉक्टर्स आहेत त्यांचे वेळेवर पगार दिले जातात का? उत्तर नाही आहे. चार चार सहा सहा आठ आठ महिने, मग ते का कंत्राटी राहतील? ते इकडचेच कन्सल्टंट डॉक्टर्स आहेत समजा या भागातले, सावंतवाडी असेल काय असेल. मग कोण डायलिसिससाठी तिथे जात आहे, कोण गायनॅकॉलॉजिस्ट आहे, कोण सोनोग्राफी करतंय, त्यांच्या तुम्ही पेमेंट नाही करणार, मग ते कशाला येतील? त्यांची स्वतःची प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत. म्हणजे हा सगळा बोजवारा उडालाय आणि ह्याच्या मुळाशी काय तर भ्रष्टाचार.
बरोबर.
भ्रष्टाचार कसा? तर हे जे काय सेन्सर लावलं, माझ्या माझ्याकडे माहिती अशी आली, कुठली तरी ती पुण्याची संस्था आहे की ज्यांनी महाराष्ट्रातल्या अशा सब डिस्ट्रिक्ट किंवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल इथे आयसीयूची कामं घेतली आहेत, ते सेन्सर लावण्याची, सेन्सर लावणं हे सहा महिन्यापूर्वी काम झालंय आणि त्याचं दर दोन तीन महिन्यांनी ते सेन्सर चेक करावे लागतात, मेंटेनन्स हे केलं गेलं नाही.
हो, नक्की. मेंटेनन्स.
कालचा जो प्रसंग आहे तो अति धोक्याचा, डेंजरस होता. अचानकपणे सगळे दरवाजे लॉक झाले, काळोख झाला आणि त्याच्या अगोदर एक मोठा आवाज झाला. अहो, तिथे पेशंटच ऍडमिट, त्या आवाजाने आणि अचानक झालेल्या काळोखाने तिथेच एकाला हार्ट अटॅक येऊन मृत्यू झाला असता.
हो.
कारण तो पेशंट आहे, तो घाबरलेला असतो, तो हॉस्पिटलमध्ये, तिथे त्याच्यासाठी अशी यंत्रणा पाहिजे की त्याला आश्वस्त केलं पाहिजे. ते न करता नको असलेले सेन्सर्स लावून, म्हणजे जिथे पुन्हा मी सांगतो जिथे फिजिशियन किंवा इंटेन्सिव्हिस्ट पाहिजे, पण हे अतिकठीण आहे का? नाही, पण त्याला नियम लावावे लागतील. तसे तुम्हाला ऍडिशनल काय डोंगराळ भाग किंवा काय, बघा माझ्याकडे अशी माहिती आहे की माजी पालकमंत्री, माजी शिक्षण मंत्री, विद्यमान आमदार ह्यांनी काहीतरी तेरा पंधरा अठरा अँब्युलन्स आणल्या आहेत आणि त्या अँब्युलन्स परवा जे आपल्या जी राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब येणार आहेत त्यांच्या हस्ते उद्घाटन आहे. अतिशय चांगली घटना आहे, फक्त त्या चालताना दिसल्या पाहिजेत एवढं खरं, पण ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, प्रयत्न केले. पण ते म्हणे कुठल्या तरी मायनिंग कंपनीच्या खर्चातून, पैशातून आणल्या आहेत असं माझ्यापर्यंत माहिती आहे, जी चुकीची असू शकते. मग असं जर चालत असेल की इथे मायनिंग होण्यासाठी प्रयत्न करतायत आणि हे असं दाखवतायत की अँब्युलन्स मी दिल्या पण त्याचा पैसा कोणी दिला, हे जनतेसमोर त्यांनी मांडावं की तिकडे नाणोस आणि त्याच्या शेजारच्या गावात तीनशे पंच्याहत्तर हेक्टरमध्ये मायनिंग सुरू होत आहे, त्यासाठी झपाट्याने प्रयत्न चालू आहेत. त्याला लागून जिंदालचं तर एकवीसशे हेक्टरचं प्रचंड महाकाय मोठं मायनिंग प्रकल्प आहे. म्हणजे मायनिंग आता जोरात डोकं वर काढतंय.
सुरू.
या पट्ट्यात इको सेन्सिटिव्ह आणि वाईल्ड लाईफ कॉरिडॉर असल्यामुळे मायनिंग करण्यास खूप अडचणी आहेत. म्हणून आता सावंतवाडी तालुक्याच्याच म्हणजे मळेवाड ते आरोंदा, शिरोडा आणि त्याचबरोबर नाणोस आणि त्याच्या बाजूचं सोनसुरे वगैरे या गावांमध्ये मायनिंग होतंय आणि त्या कंपन्यांकडनं पैसे घेऊन अँब्युलन्स आणल्या गेल्या.
आजगोदर.
तर हे जर असेल, असे खेळ खेळले जात असतील तर ते जनतेसमोर आणायला पाहिजे असं मला वाटतं.
सर, दुसरा एक प्रश्न असा आहे की गेली अनेक वर्ष तुम्ही काम करताय, आरोग्य आणि शासनाच्या अनेक योजना, अनेक स्कीम्स तुम्ही बघितलेल्या आहेत, पण सावंतवाडीमध्ये अशा योजना आणून किंवा अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या यंत्रणा आणून उपजिल्हा रुग्णालय सुसज्ज कधीच केलं गेलं नाही. सातत्याने इथे गेली पंधरा वर्ष मल्टी स्पेशालिटी आणणार, मल्टी स्पेशालिटी येणार, सातत्याने इथल्या सामाजिक आणि इथल्या नागरिकांमध्ये काम करणाऱ्या सामाजिक क्षेत्रातील समाजसेवकांमध्ये अक्षरशः एकीच आपण काय म्हणतात त्याला की धुळफेक केली गेली आहे. आज उपजिल्हा रुग्णालय सुसज्ज करण्यापेक्षा मल्टी स्पेशालिटीचा अट्टाहास केला जातोय आणि तेही होत नाहीये. काय सांगा?
नाही, हे अनेक वेळा मी बोललोय गेल्या पाच सात सात आठ वर्षात, हे multi speciality super speciality hospital हा गाजर आहे. निवडणूक आली की तो गाजर दाखवला जातो.
सर.
म्हणजे एक प्रसिद्ध शायर आहेत राहत इंदोरी, गेले बिचारे दोन हजार वीस ला, त्यांचे एक मोठा शेर आहे, सरहद पे तनाव है क्या, जरा देखो तो सही कहाँ चुनाव है क्या. तसंच आहे, मल्टी स्पेशालिटीचं नाव आलं बघा निवडणुका जवळ आहेत, एवढा जोक झालाय, हा विनोद आहे. कारण ज्यांना मल्टी स्पेशालिटी करायचं होतं त्यांनी कधीच केलं असतं. कसं तर इकडेच करायला पाहिजे असं आहे का? हो, हायवे ही या यापुढे जिल्ह्याची खरी ब्लड लाईन कुठली आहे? लाईफ लाईन हायवे आहे.
मुंबई गोवा
मग हायवेवर वेतेला मी ऐकलं पाच एकर जमीन मिळत होती, तिथे करता आलं असतं. पण पुन्हा तुम्हाला सांगतो, नुसतं हॉस्पिटल, सुसज्ज हॉस्पिटल, पॉश हॉस्पिटल आणि त्याला अशा ओटीज आणि अशा आयसीयू एवढ्यावर गोष्टी थांबत नाहीत. हे आवश्यक आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आवश्यक आहे, पण डॉक्टर्स येऊन ते इथे राहतील का आणि त्यासाठी काय काय करावं लागेल हे महत्वाचं आहे.
मोठं
नाहीतर डॉक्टर येतील, तीन चार महिने तीन चार महिने राहतील आणि पुन्हा येरे माझ्या मागल्या. हे होऊ नये. म्हणजे आताच्या सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये ज्या सतरा जागा आहेत त्यापैकी पाचच का भरलेल्या आहेत, बारा जागा रिक्त काय आहेत, त्या कधी भरतील? फिजिशियन का येत नाहीत, इंटेन्सिव्हिस्ट इंटेन्सिव्हिस्ट का येत नाहीत?
वाढवाय सुद्धा नाही.
मग तुम्ही किती प्रयत्न केले नुसते शासकीय मार्गाने आणि तिथे त्यांच्याकडनं पैसे मागितले तर जात असतील, कोण येणार हो? हा हा काय नरिमन पॉइंट आहे का?
काही दक्षिण मुंबई आहे का? असं नाही आहे. मग इथल्या ग्रामीण भागात डोंगराळ भाग आहे, इथे डॉक्टर येण्यासाठी त्यांच्यासाठी व्यवस्थित काही रचना पाहिजे. प्रलोभनं म्हणत नाही मी, पण रचना पाहिजे की त्यांना चांगल्या क्वार्टर्स पाहिजे, त्यांना ड्युटी सिस्टीम पाहिजे. चोवीस तास ड्युटी अशी कुठली नोकरी नसते. तेव्हा आठ तास तो माणूस फोकस करू शकतो. अगदीच गेला बाजार दहा तास त्या बारा तास काम पडलं तर तो नाकारणार नाही, पण सतत दिवस रात्र काम असं होऊ शकत नाही. हे एक. दुसरं, त्याचा अनुभव पाहिजे, त्याने तो काम केलेलं पाहिजे. आणि मग इंटेन्सिव्हिस्ट किंवा फिजिशियन इथे यायला इच्छुक असेल तर त्याला ऍडिशनल काही बेनिफिट्स द्या ना.
बरोबर.
आज तुमची स्टार्टिंग सॅलरी समजा ऐंशी हजार आहे असं धरा, आपण धरावू, चौकशी करूया, ऐंशी आहे का सत्तर आहे, पण त्याला डबल द्या, दीड दीड लाख द्या सुरुवात. तर आकर्षणाने काही यंग जे नुकते पासआउट झाले पण त्यांना अनुभव आहे, त्यांनी रेसिडेन्सी प्रोग्राम केलेला आहे, ते डॉक्टर्स येतील, ते इथे निदान काही वर्ष राहतील आणि मग एखाद्याला या भागाचा आवडला, हा भाग लळा लागला तर मग इथेच तो राहील.
काय काय म्हणतात?
असंच होत आलेलं आहे गेल्या पस्तीस चाळीस वर्षात. पण आता जे दिसतंय ते फक्त आयवॉश ज्याला म्हणतात, म्हणजे नुसतं तोंडाला पानं पुसणं.
नक्कीच. खरं तर गेली अनेक वर्ष डॉक्टर साहेब पोटतिडकीने बोलतायत की इथली आरोग्य व्यवस्था, इथली पर्यावरणाची व्यवस्था, इथली सामाजिक शैक्षणिक व्यवस्था सुधारली पाहिजे, पण दुर्दैवाने हे कुठेही होताना दिसत नाही. काल जो प्रसंग होता त्याच्यावर आपण डॉक्टरांची प्रतिक्रिया घेतली आणि खरोखर त्यांनी सांगितलं की केवळ I C U होऊन चालणार नाही, तर त्या I C यूचा जो आत्मा आहे की तिथे तज्ज्ञ डॉक्टर ते आणणं गरजेचं आहे आणि ते आपल्याला किती दिवस, किती वर्ष, किती महिने अजून वाट पाहावी लागेल हे काळच ठरवेल. तुर्तास इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह सत्यार्थ न्यूजसाठी सावंतवाडी.